या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्यांचं तात्काळ निवारण करण्यासाठी देवयज्ञ अभियानाअंतर्गत आमदार देवेंद्र कोठे यांनी जनसंवाद साधला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती. प्रत्येक नागरिक आपल्या समस्या आमदार देवेंद्र कोठे यांच्या समोर मांडत होता आणि तात्काळ त्या त्या विभागाला, त्या त्या अधिकाऱ्यांना त्या समस्यांचं निवारण करण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे हे तातडीनं फोनवर सूचना करताना दिसून आलं. तसंच आपल्या समस्या जाणून त्याचं तात्काळ निवारण होतं याचं मोठं समाधान असल्याचं अनेक नागरिकांनी यावेळी सांगितलं. या जनसंवादादरम्यान माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांनी या जनसंवाद कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या आमदार देवेंद्र कोठे यांच्यापर्यंत पोहोचवल्या.
पूर्ण इकडं आलं म्हणजे मंडपाच्या साईड ते चळ करून जर त्या झाडाच्या लाईनला सोडलं तर पाणी पूर्ण म्हणजे हात धुतलेलं वगैरे पूर्ण ते झाडाला जाऊ शकतं. ती म्हणजे मागच्या वेळेस मी हे झालं पण ह्या वेळेस वाहून.
सूचना चांगली आहे नानांची, पण फक्त हात धुण्याची जी व्यवस्था केली होती ते पाणी जाण्यासाठी, झाडाकडे जाण्यासाठी.
हा, तेवढं त्या झाडाला जावं.
आणखी माधवी ताई बोला.
त्याचं कनेक्शन आहे ना, पाण्याचं कनेक्शन आपण लास्ट टाइम केलं होतं, आपली खूप गडबड झाली होती, ती वन डे बिफोर व्हायला पाहिजे आणि लोकांची अरेंजमेंट प्रॉपर व्हायला पाहिजे. ती पाण्याची हात तिथं आहे आणि लोक पाणी जे पितात ना त्यांची पिण्याची अरेंजमेंट वेगळी करायला पाहिजे.
हो,
जागेवरती पाणी दिलं ते तिथं सांडतंय आणि लोक तिथं हात धुतात, ते एक नोंद करावी. आणि वेस्टेज गेल्या वर्षी थोडंसं आग्रह पाहुणे एकमेक असतात, ते खूप आग्रह झाला, वेस्टेज थोडं झालं होतं, तर अनाउन्समेंट वारंवार करून ते वेस्टेज होऊ नये.
खूप महत्वाची सूचना आहे की अनावश्यक पाण्याचा वापर होऊ नये आणि अन्न वाया जाऊ नये, अन्नाची नासाडी होऊ नये या दृष्टीनं इथं जय हिंद फूड बँकेसारखं एक संस्था आहे जी राहिलेलं अन्न भुकेल्यांपर्यंत पोहोचवते. ताई, तुमची काय सूचना?
नमस्कार, मी माधवी आंधळे. तर गेल्या वेळेस अनुभव असा आलेला होता की भटजी ना 7 वेळा अक्षदा सांगतात आणि ते पाकिटमध्ये खूपच कमी अक्षरं होते. तर सगळेजण म्हणत होते एकदा का दोनदाच अक्षदा झाले पूर्ण, परत तिसऱ्या चौथ्या वेळेला ते पुरलंच नाही, तर त्याचं प्रमाण थोडं वाढवावं एवढं विनंती. धन्यवाद.
अक्षता पाकिटात कमी होत्या अशी त्यांची सूचना आहे. आपण त्यामध्ये नक्की यावेळेस दुरुस्ती झालेली तुम्हाला पाहायला मिळेल.
वीज जेव्हा आपण लावतो तिथे तर ते आपण जनरेटरची सोय करावी आणि जेव्हा आपण मॅट टाकतोय खाली, ते मॅट खाली टाकत असताना मॅटला प्लास्टिक कोटिंग जे म्हणतो आपण, म्हणजे चिकटपट्टी किंवा पायाने अडकत पडणं, लहान मुलं पळापळी करतात किंवा आपण वयोवृद्ध पण असतात, ते मॅट प्लास्टिक असतं, ते पडलं जातं त्यांना. आणि मग ते करत असताना त्याची काळजी घेऊन जे वायरिंग केली जाते आपली किंवा लाईट प्रक्षेपण केलं जातं आपलं, त्याचं पण त्याला पण प्लास्टिक कोटिंग करावं असं म्हणजे होतं की जेणेकरून कोण पडणार नाही किंवा कोण फिसकळून पडणार नाही याची आपण काळजी घ्यावी.
धन्यवाद सर. मला वाटतं आपण गेल्या वेळच्या सामुदायिक सोहळ्याला उपस्थित नसाल, कारण या सगळ्या गोष्टी गेल्या वेळेस केलेल्या होत्या. आता आपण इथं बसलेल्या ठिकाणी जरी आलो, मॅट अंतरलाय, मॅट तसंच ठेवलं नाही, चिकटपट्टी लावलेली आहे तिथं पण, आणि जनरेटरची सोय सुद्धा आपल्या सामुदायिक विवाह सोहळ्यात केलेली होती.
याप्रसंगी युवा आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह अविनाश महागावकर, सुधाताई अळ्ळीमोरे तसंच आपल्या समर्थकांसह नुकतेच भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेले माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांची प्रमुख उपस्थिती होती. या जनसंवादादरम्यान अनेक नागरिकांनी आपल्या समस्या मांडत त्याचं निवारण झाल्याबद्दल आमदार देवेंद्र कोठे यांना धन्यवाद दिले. या अभियानाअंतर्गत जनसेवा करता येत असून सोलापूरचा विकास हेच आमचं ध्येय असल्याचं यावेळी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले.
स्वर्गीय तात्यासाहेबांची होती. अनेक जुन्या सहकाऱ्यांना माहित आहे की तात्यांनी किंवा कोठे परिवाराने एखादा उपक्रम सुरू केला ते चिरकाळ पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही सर्व नातवंड असो, अगदी महेशांना असतील, हे आम्ही सगळ्यांनी त्याप्रमाणे प्रयत्न करत राहिलो. मी आमदार झालो, यावर्षी विवाह सोहळा होईल का असा अनेकांना प्रश्न राहिला, परंतु मी ग्वाही देतो हे कार्य लोककल्याणाचं आहे, लोकांना मदतीचं आहे. हे असे उपक्रम आपला परिवार कायम यापुढे सुद्धा असाच चालू ठेवणार आहे. आणि अविनाश मामांनी सांगितल्याप्रमाणे या तुमच्या सगळ्यांचा ज्या ज्यावेळी सहभाग होत राहील त्याच्यावेळी ही व्याप्ती आणखी वाढणार आहे याची मला निश्चित खात्री आहे. म्हणतात की घर बांधावं, घर बांधून बघावं, लग्न करून दाखवावं. तसं एखादं लग्न आयोजन करणं सोपं आहे, पण इतक्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या लोकांना, विशेषतः जे गोरगरीब आहेत, श्रमिक आहेत, ज्यांच्या कुटुंबात काहीशा प्रमाणात अशिक्षितपणा आहे, अशा लोकांना एकत्रित आणून एका मंडपात एका ठिकाणी विवाह सोहळा आयोजन करणं हे खूप अवघड काम आहे आणि केवळ तुमच्या सहकार्यातनं आजपर्यंत शक्य झालेलं आहे. आणि उद्याच्या विवाह सोहळ्यामध्ये सुद्धा तुमच्या सगळ्यांचा असाच सहभाग राहील ही मला निश्चितच अपेक्षा आहे. आता अनेकांना प्रश्न पडेल की यात माझा काय योगदान असू शकतो, मी नसेल तरी हा विवाह सोहळा होऊ शकतो किंवा ही बैठक नाही जरी झाली तरी ती विवाह सोहळा कदाचित पार पडू शकतो. परंतु जोपर्यंत आपण असं एकत्रित जमणार नाही, आपल्या प्रत्येकाचा सहभाग त्यात असणार नाही, कोणाचा खारीचा वाटा, कोणाचा सिंहाचा वाटा, जोपर्यंत ह्या विवाह सोहळ्यामध्ये सहभाग होणार नाही तोपर्यंत आपल्यामधले नाते अधिक दृढ होणार नाहीत, अधिक आपल्या ते रिलेशनशिपचं बॉन्डिंग सुद्धा आपलं जास्त चांगलं होणार नाही. हे ते चांगलं करण्यासाठी अशा विवाह सोहळ्याच्या किंवा अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण एकत्रित येऊन आपल्या सगळ्यांचा सहभाग त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. अनेकांना वाटतं की हे पुण्य कार्य आहे, रक्तदान चांगलं आहे, अन्नदान चांगलं आहे, विवाह सोहळ्याचं कार्य चांगलं आहे, माझं काहीतरी योगदान त्यात असलं पाहिजे. जसं आता युवराज भैयांनी सांगितले की आम्ही आर्थिक काही करू शकतो का किंवा वस्तू स्वरूपात काही करू शकतो का, तर एवढ्यावरच सहभाग होत नाही. काही प्रमाणात आपण त्यात सहभागी झालो, कुठल्या ना कुठल्या छोट्या कार्यात किंवा मोठ्या कार्यात आपण श्रमरूपी जरी आपलं योगदान दिलं तरी आपला सहभाग त्या आपल्या ह्या कार्यासाठी खूप मोठा असतो. आणि एवढा मोठा सोहळा पार पडत असताना छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. अगदी जेवण हा विषय मोठा आहे, व्यासपीठ मोठं आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु हळदी कुंकवापासून मणिमंगळसूत्रापर्यंत सगळ्या गोष्टीचं त्या विवाह सोहळ्यात तितकंच महत्व आहे. ऐनवेळेस एखादी गोष्ट जर मिळाली नाही तर किती एखाद्या लग्नात धावपळ होती हे आपण सगळेजण वेगवेगळ्या विवाह सोहळ्यात अनुभव करत असतो. परंतु या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून मला वाटतं तुम्हालाही सामाजिक कार्यात सहभागी होऊन तुम्ही ज्या प्रभागात राहता, तुम्ही ज्या समाजातून येता त्या परिसरातील लोकांना जोडण्यासाठी हे चांगलं व्यासपीठ आपल्याला या माध्यमातून मिळते असं मला खात्री वाटतं. आज महागाईच्या काळात एखादं विवाह सोहळ्यात 2-3 लाखाच्या वर खर्च एखाद्या गरीब कुटुंबाला येऊ शकतो, परंतु आपल्याकडे ते विवाह पूर्णपणे मोफत केला जातो. नाम मात्र त्या कुटुंबाला समाधान वाटावं म्हणून काहीतरी 1100-2100 रुपयाची एक देणगी त्यांच्याकडनं घेतली जाते की त्यांना वाटावं आमचं काहीतरी योगदान त्यात आहे म्हणून. तर अशा आर्थिक मदतीला तुम्ही एखाद्या कुटुंबाच्या जाऊ शकता. फक्त आज ह्याच वर्षी लग्न होईल असं नाही, तर मी आताही बोललोय की आपल्याला अनेक वर्ष हे कार्य पुढे घेऊन जायचं आहे. तर इथून पुढे सुद्धा तुमच्या परिसरातील जे कुठले गरजू कुटुंब असतील किंवा एखाद्या वधूवरांचे वडील नसतील, अशा लोकांकडे जर तुमचं लक्ष असलं की बाबा हे कुटुंब परिवार गरीब आहे आणि ह्यांचं आपण लग्न आपल्या विवाह सोहळ्यात लावून दिलं तर यांचं भलं होऊ शकतं, याच्यासाठी तुम्ही काम केलं पाहिजे. त्या कुटुंबाला सांगितलं पाहिजे की आमचं कोठे प्रतिष्ठानचं विवाह सोहळा दरवर्षी होतो आणि आपण आपल्या परिवारातल्या सदस्यांचा तिथं विवाह सोहळा करू, तर त्याही आई वडिलांना तुमच्याबद्दलची आपुलकी निर्माण होईल, तुमच्याबद्दलचं बॉन्डिंग त्यांच्याशी वाढत जाईल. तर हे सगळ्या कार्यात तुमचा सहभाग असेल असं मला निश्चित वाटतं.